आज आपला राष्ट्रीय क्रीडा दिन, जागतिक हॉकी खेळाडू मेजर ध्यानचंद यांचा जन्मदिवस. दरवर्षी 29 ऑगस्ट हा दिवस आपण राष्ट्रीय क्रीडा दिन म्हणून साजरा करतो. नमस्कार, मी समृद्धी, Infinity Academy या चॅनलमध्ये आपलं स्वागत. मेजर ध्यानचंद यांना हॉकीचं जादूगार म्हणून ओळखलं जातं. या महान खेळाडूच्या कार्याचा सन्मान म्हणून त्यांचा जन्मदिन राष्ट्रीय क्रीडा दिन म्हणून साजरा करण्यात येतो. 2025चा यंदाचा हा राष्ट्रीय क्रीडा उत्सव 29 ते 31 ऑगस्ट पर्यंत साजरा केला जातोय. यावर्षी क्रीडा दिन शांततापूर्ण समाज आणि समावेशक समाजांना प्रोत्साहन देण्यासाठी खेळ या थीमवर आधारित आहे. फिट इंडिया मिशन अंतर्गत 3 दिवसांचा हा क्रीडा उत्सव देशव्यापी चळवळीचा भाग असेल आणि यामध्ये एक तास खेल के मैदान में यासारख्या अनेक मोहिमा समाविष्ट असतील, जिथे सर्व लोकांना दररोज किमान 1 तास शारीरिक हालचालींमध्ये सहभागी होण्यासाठी प्रोत्साहित केलं जाईल. अशाच माहितीपूर्ण व्हिडिओसाठी Infinity Academy या चॅनलला फॉलो करा, व्हिडिओला लाईक आणि शेअर करायला विसरू नका. धन्यवाद.